नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड लोकसभेसाठी महाविकास आघाडीला उमेदवार सापडत नाही अशी परिस्थिती सध्या आहे. चर्चेत अनेक नावं आहेत, मात्र उमेदवार सापडत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून शरद पवार गटाला ही उमेदवारी असणार आहे आणि इच्छुक उमेदवारांपैकी नरेंद्र काळे होते, सीमा ओसवाल होत्या, त्याचबरोबर सुशीला मोराळे होत्या. आता दुसरीकडं बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे यांची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. आता बाकीचे हे 2-3 जणांची जे आहेत ते नावे मागे राहिलेत, मात्र हे दोघं जण जे आहेत ते फार मोठ्या चर्चेमध्ये आहेत. या दोघांपैकी कोण नेमका उमेदवार असणार आहे, पंकजा मुंडे यांना टक्कर देणारा, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलाय खरा, मात्र उमेदवारी मिळणारच आहे असं कुठल्याही प्रकारची शाश्वती नाही. बजरंग सोनवणे यांनी प्रवेश करत असताना सांगितलं की मी कुठल्याही प्रकारची आशा अपेक्षा घेऊन आलेलो नाही. बीड जिल्ह्याचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरद पवार गटाचा करायचा आहे, यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलो आहे. पवारसाहेब जो आदेश देतील तो मान्य करून बीड जिल्ह्याचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा करण्यासाठीचं काम मोठ्या ताकदीनं करू असं आवाहन, आश्वासन जे आहे ते बजरंग सोनवणे यांनी प्रवेश करत असताना दिलं. आता उमेदवारी त्यांनाच आहे की नाही तर याबद्दल विचारणा केली असता दोघांच्याही नावाच्या मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. आता ज्योती मेटे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतात का हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांनी किंवा मग महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी आणि ज्योती मेटेंच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठा आग्रह धरलेला आहे की त्यांनी लोकसभा निवडणूक जी आहे ते तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी. आता ज्योती मेटे काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवारांकडून कधी होकार येतो आणि कोणाला येतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ज्योती मेटे कशा पोषक आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत. ज्योती मेटे यांच्याकडे मताधिक्य आहे, एकीकडं मराठा एकीकडं OBC असा वाद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोण नेमकं पंकजा मुंडे यांना प्रभावी किंवा मग सरस ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडं ज्योती मेटे यांच्या नावाची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे. मराठा समाजाचा उमेदवार या ठिकाणी स्वतंत्र उभा राहणार असल्याचं बोललं जात आहे. जरांगे उद्या 30 तारखेला निर्णय घेणार आहेत. वंचित बहुजन आघाडी हे दोघंजण मिळून जे आहे ते उरलेल्या जागा ज्या आहेत ते महाराष्ट्रामध्ये लढणार आहेत. बीडमध्ये नेमका कोण त्यांचा उमेदवार उभा राहतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडमधून ते ज्योती मेटेंना पाठिंबा देतात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिकडून जर ज्योती मेटेंना पाठिंबा त्यांनी जरांगेंनी दिला, वंचितनं दिला तर अगदी त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर दुसरीकडे ज्योती मेटेंचे पती आहेत स्वर्गवासी विनायक मेटे यांचं काम जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आहे. विनायकराव मेटे यांचं चांगलं काम होतं आणि घाटावर अवघ्या काही मतांवर असलेल्या एका व्यक्तीला जे आहे ते धनगर समाजाच्या व्यक्तीला जे आहे ते त्यांनी सभापती केलं होतं. म्हणजे धनगर समाजाची मतं जी आहेत ते ज्योती मेटेंना मिळू शकतात. जी पंकजा मुंडे यांना जाणारी मतं आहेत ते ज्योती मेटेंच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडे वळवली जाऊ शकतात. म्हणजे एकीकडं कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता प्रस्थापितांना मागे सारून जे आहे ते काही समूहातील लोकांना मेटेंच्या माध्यमातून संधी मिळालेल्या होत्या. त्यापैकी एक असलेले जे आहे ते कोकाटे, त्यांनासुद्धा या ठिकाणी न्याय देण्याचं काम जे आहे ते मेटेंनी केलं होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या भविष्यातल्या निवडणुकीमध्ये तो धनगर समाज जो आहे तो मेटेंच्या बाजूने उभा राहू शकतो, तो एक प्लस पॉईंट आहे. दुसरीकडं जयदत्त क्षीरसागर सध्या शांत आहेत, कुठेही नाहीत, ते न्यूट्रल आहेत. लोकसभेबाबत त्यांना अनेक वेळा विचारलं की तुमची काय भूमिका आहे, तर येणाऱ्या काळामध्ये कळू असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. मात्र ते शांत आहेत. जयदत्त क्षीरसागरांकडं बीड जिल्ह्यामध्ये फार मोठा मतांचा साठा आहे, फार मोठं गट्ट्यांचं मतदान जयदत्त क्षीरसागरांकडे आहे आणि तो गट्टा ज्याच्याकडे जाईल त्याला फायदा होणार आहे. जयदत्त क्षीरसागर हे पंकजा मुंडे यांच्याकडे जाऊ शकत नाहीत किंवा मग त्यांना मतं देऊ शकत नाहीत अशी चर्चा आहे. दिलीच मतं तर ते ज्योती मेटे किंवा मग महाविकास आघाडीला देऊ शकतात, मात्र त्यासाठी शरद पवारांनी किंवा मग कोणीतरी वरिष्ठ माणसांनी त्यांना सांगणं गरजेचं आहे असंही बोललं जातं. तर तसं जर झालं तर ज्योती मेटेंच्या पारड्यामध्ये 2-3 गट्टे असे पडू शकतात जे पंकजा मुंडे यांचं पारडं जे आहे ते असं वर करू शकतात आणि ज्योती मेटे असं खाली जाऊ शकतात, म्हणजे त्यांच्या मताचं जे आहे ते पारडं जड होऊ शकतं. अशा सगळ्या गोष्टी आहेत, असं सगळं गणित आहे जिल्ह्याचं. मात्र ज्योती मेटेंनाच उमेदवारी मिळते का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्योती मेटेंसमोर पेच प्रसंगसुद्धा आहे. शिवसंग्राम विलीन करायची की नाही करायची असाही त्यांच्यामध्ये पेच प्रसंग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करायचा तर नेमका कसा करायचा, शिवसंग्राम घेऊन करायचा की कसा करायचा. एकीकडे पंकजा मुंडे म्हणतात की ज्योती मेटे या महायुतीमधून बाहेर पडणार नाहीत असा विश्वास आहे. मग ज्योती मेटे फक्त नावापुरत्या महाविकास आघाडीमध्ये जातील आणि पुन्हा निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जातात की काय, असा शरद पवारांना काहीतरी संशय असावा. या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर असंही बोललं जात आहे की ज्योती मेटे उमेदवारी अर्ज दाखल करतील आणि त्यानंतर ऐन वेळेला अर्ज मागे घेतील कोणाच्या तरी सांगण्यावरून, असंही बोललं जातं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चाचपणी केल्या जात आहेत. जयंत पाटील नेमकं काय ठरवणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कशा प्रकारची ही निवडणूक होणार आहे, कशा प्रकारची उमेदवारी जाहीर होणार आहे, या सगळ्या गोष्टी म्हणजेच काही अवधी उरलेला आहे उमेदवारी अर्ज दाखल करायला. या सगळ्या गोष्टींमध्ये महाविकास आघाडीकडून अद्यापही जागा ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या नाहीत, त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी म्हणत आहे की आमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीला उमेदवारच मिळत नाही, त्यांच्याकडे माणसंच नाहीत. मात्र 2019ला असंच झालं होतं, शरद पवारांकडे माणसं नव्हती. मात्र शरद पवारांनी कशा बशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये अधिक जागा ज्या आहेत त्या निवडून आणल्या होत्या. या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार कसं राजकारण जुळवतात, कसं गणित जुळवतात आणि वजाबाकी प्लस मायनस आणि उरलेले किती, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारचं गणित शरद पवार करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमका उमेदवार कोण, jyoti mete की बजरंग सोनवणे की आणखी कोणी, असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. शरद पवार ऐनवेळी कोणालाही उमेदवारी देऊ शकतात, मग त्या अगदी सीमा ओस्तवालसुद्धा असू शकतात, मोराळेसुद्धा असू शकतात, नरेंद्र काळेसुद्धा असू शकतात. या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, ते शरद पवार आहेत असं सत्ताधाऱ्याकडून आणि शरद पवारांच्या विरोधकांकडून सुद्धा बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टी, त्यामुळे कशा प्रकारची निवडणूक बीड जिल्ह्याची असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सगळ्या गोष्टी कशा आहेत, काय नेमकं होऊ शकतं, कोण उमेदवार असू शकतं, कोणाचं पारडं जड राहू शकतं, पंकजा मुंडे यांचा पराभव होऊ शकतो का आणि झाला तर किती मतांनी होऊ शकतो, कसं हे समीकरण आहे, या सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. आणि तुम्हाला काय माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.